श्री गुरुदेव दत्त. ध्यानमूलम गुरुमूर्ती, पूजामूलम गुरुपदम, मंत्रमूलम गुरुवाक्य, मोक्षमूलम गुरुकृपा. अनंत ब्रह्मांडाचे मालक आनंद परमात्मा आणि शुद्ध लक्षण शिखराचे रहिवासी दत्त महाराज यांच्या प्रती वंदन करून येथे जमलेल्या सर्व मठाधिपती, साधू संत, सज्जन मायबाप या सर्वांच्या चरणी नतमस्तक होऊन आजच्या दिवशी पवित्र अशा गोदावरीच्या काठावर वसलेलं झोला पिंपरी या दत्त संस्थान, तसं आनंद संप्रदायातील हा झोला पिंपरी येथील संस्थान हे मुख्य संस्थान आहे. येथे गिरी गिरी घराण्यातील बावनगिरी महाराजांनी या मठाची स्थापना केली आणि तदनंतर या गादीवरती बरेचसे काही महान तपस्वी होऊन गेले. त्यापैकी भिकारगीर महाराज आणि रेवागीर महाराज असे बरेचसे काही तपस्वी साधू संत या ठिकाणी होऊन गेले आणि त्यांचं काव्य पण आमच्याकडे उपलब्ध आहे. आनंद संप्रदायातील थोर असे रेवागीर महाराज, भिकारगीर महाराज त्यांचे अभंग पण आमच्याकडे उपलब्ध आहेत, त्यांचं साहित्य पण आमच्याकडे उपलब्ध आहे. खूप मोठं असं आनंद संप्रदायातील हा संस्थान आहे. मुळात आनंद संप्रदायाचा आणि आनंद आखाड्याचा कुठलाही संबंध नाही. आनंद आखाड्याचा आणि आनंद संप्रदायाचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही. हे आनंद संप्रदायाचं मुख्य मठ आहे आणि बावनगिरी महाराजांनी त्यांच्या स्वतः त्यांच्या त्यांच्या स्वतःच्या परिश्रमातून त्यांनी बावन्न ठिकाणी मठाची बांधणी केली होती, म्हणून त्यांचं नाव बावनगिरी महाराज असं नाव पडलं होतं. आणि आनंद संप्रदायाचा हा मठ आणि परंपरागत चालत आल्याच्या नंतर नरेंद्रगिरीजी महाराज, कैवल्यवासी नरेंद्रगिरी महाराज, गुरु यादवगिरीजी महाराज यांच्यानंतर आनंद संप्रदायाच्या सर्व साधू संत मंडळींनी आपल्या चिरं श्री गुरु चिरंजीवगिरी गुरु नरेंद्रगिरीजी महाराज यांची त्या ठिकाणी स्थापना केली, विधियुक्त स्थापना केली, सर्व संत महंतांच्या हस्ते त्या ठिकाणी स्थापना केली. आणि ज्या ज्या व्यक्तीच्या मुखामध्ये आनंदाचं नाम नाही किंवा आनंद गीतेमध्ये एक अशी ओवी आलेली आहे, आनंदगीतेमध्ये सुंदर अशी ओवी आलेली आहे. महाराज सांगतात, आनंद मुळबीज जाण अंतरी मी करीतो तयाचे ध्यान, नामरूपातीत खून तया नाव आनंद, रूपरेखा नाही ज्याला अरूप स्वयंभची देखिला, नित्यांत अद्वैत भासला काय कैसा कळेना, ऐसा वर्णिला आनंद तो निशब्दा परता अगाध, त्याचा लागला मज छंद सत्य सत्य दलादना. दत्त महाराज स्वतः दलादनाला सांगतात, राजा दलादनाला. आणि राजा दलादनाला जे सांगितलेले परज्ञान आहे त्या परज्ञानाच्या नियमाने चालणारा हा आनंद संप्रदाय. आणि दत्त महाराजांनी जे सर्व भक्तांना दिलेले जे सात नाम आहेत त्या सात नामाची एकशे अठ्ठावीस अक्षरं होतात. आणि ते एकशे अठ्ठावीस अक्षराचं जे नाम आहे त्या एकशे अठ्ठावीस अक्षराच्या नामाची साधू संतांनी सर्व साधू सर्व भक्तांना त्याचं अनुकरण करता यावं त्याचे सात तुकडे पाडलेले आहेत. अशा प्रकारचा असणारा आनंद संप्रदाय. आणि आता गादीवर असणारे जे महंत आहेत, आता विराजमान जे महंत आहेत ते विराजमान महंत म्हणजे नरेंद्रगिरी महाराजांचे शिष्य आहेत. परंपरागत नरेंद्रगिरी महाराजांच्या नंतर चिरंजीव गिरी महाराजांना या ठिकाणी बसवण्यात आलं. पण कालांतरानं या ठिकाणी काही विघ्न संतोषी म्हणायला काही हरकत नाही किंवा धर्मामध्ये काही तेढ निर्माण करणारे किंवा धर्मभ्रष्ट म्हणायला काही हरकत नाही. आपण परंपरागत आपली प्रॉपर्टी वगैरे एखाद्याला द्यायचं असेल, आपण वारसानं त्याला सोपत असतो, वारसानं त्याला सोपत असतो किंवा त्यांनी कोणाला दत्तक वगैरे घेतलं असेल तर त्याचं वगैरे होतंय. पण कुठलं तरी एखादं दुसऱ्या बापाचं नाव सांगणारा माणूस, दुसऱ्या बापाचं नाव सांगणारा माणूस, नरेंद्रगिरी महाराजांचं नाव न सांगता दुसरं कुठलं तरी ना, नाव सांगणारा माणूस, आणि विशेष महत्वाचं म्हणजे ज्याच्याकडे आनंदाचा आरती सुद्धा नाही, ज्याला आनंदाची आरती सुद्धा म्हणता येत नाही, ज्याला कुठल्याही प्रकारचं आनंद संप्रदायाचं ज्ञान नाही, अशा माणसानं त्या ठिकाणी खूप मोठं दुःखाची आणि आनंद संप्रदायाबद्दल हे खूप मोठं आपल्यासाठी खूप दुर्भाग्याची गोष्ट आहे. एवढं मोठं मठ आणि आनंद संप्रदायातलं खूप मोठं मालमत्तेचं मठ आहे. आणि विशेष महत्वाचं म्हणजे या मालमत्तेवरच लोकांनी नजर ठेवून त्या गादीचा किंवा परंपरेचं कुठलंही काही न पाहता एका आगळ्या वेगळ्या माणसाला त्या ठिकाणी स्थान दिलं, हे खूप मोठं दुःखाची बाब आहे. तरी पण आमच्या चिरंजीवगिरी महाराजांनी आजपर्यंत पण मठ सोडून जरी बाजूला आले असतील तरी पण त्यांनी आनंद संप्रदायाचं जे नियम आहे, नरेंद्रगिरी महाराजांची जे परंपरा आहे आणि नरेंद्रगिरी महाराजांचं जे नियम आहे ते आज पण ते चालवत आहेत. आज मठात जरी महापूजा होत असेल तर महापूजेवर बसण्यासाठी आनंदाचं नाम असणारा माणूसच पाहिजे. ज्याच्याकडे आनंदाचं नाम नाही ते जगद्गुरु असेल तरी त्याला महापूजेवर बसता येत नाही. असं बिना आनंदाचं नामाच्या लोकांच्या हाताने त्या ठिकाणी महापूजा वगैरे चालू आहे. हे खूप मोठं दुःखाची बाब आहे आणि म्हणून आनंद संप्रदायाचं हे खूप मोठं ठिकाण आहे. आणि आज अमावस्याच्या निमित्ताने श्री दत्त दसनाम दत्त आखाडा सुरक्षा न्यास या न्यासाच्या वतीने गेल्या बरेच दिवसापासून दर महिन्याची या ठिकाणी अमावस्या, त्या अमावस्याच्या दिवशी अज्ञानाकडून थोडंसं ज्ञानाचा काही बोध व्हावा, अज्ञानाकडून जीव ज्ञानाकडे जावा किंवा अज्ञान अंधकाराकडून अज्ञान अंधकारातून थोडंसं बाहेर निघावा या हेतूने साधू संतांनी ब्रह्ममूर्ती संत जगी अवतरले, उद्धारावया आले दीनजना या न्यायाप्रमाणे साधू संतांनी या अमावस्याच्या नियमावर निजात्मबोध ग्रंथाचं चिंतनाचं कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहे. आणि त्याच न्यायाप्रमाणे आजची अमावस्या श्री महंत श्री चिरंजीवगिरी गुरु नरेंद्र गिरीजी महाराज यांच्या वतीने या ठिकाणी पाऊस पाऊस या ठिकाणी खूप मोठा पाऊस असताना सुद्धा बरेचसे नांदेड जिल्ह्यातील किंवा आमचे माहूरगडाचे श्री संत वासुदेव भारतीजी महाराज आणि दत्तबर्डी संस्थानाचे महंत श्री गोपाळगिरीजी महाराज आणि विविध संस्थानावरून खूप मोठ्या प्रमाणाने या ठिकाणी साधू संत भक्तांची उपस्थिती लाभलेली आहे. पावसाच्या योगाने या ठिकाणी कार्यक्रम थोडक्यात आटोपण्यात आटो आटपत घेण्यात आलेला आहे आणि म्हणून.